त्यात तिखट टाक ना मम्मी, शेजवान चटणी टाकते का त्यात? भारी लागेल.
अर्ध्या भाकरी पोट.
<laughs> घे ना आता, चल बोल.
उगाचच. काय
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे चॅनलवरती.
हे बघा, जेवायला अजून काही बनलेलं नाही, सगळे दोडी रिकामी. बघा आता हे असं असतं का? मी आत्ताच आले ना.
मला तू बनव ना जेवण.
हा, मी बनवते दिवसभर काम करून पुन्हा मी स्वयंपाक बनवते.
दमली असेल बिचारी.
मग हे बघ, हात काळे आहेत अजून बघा. हे ती कशाने दमली?
ती नाही, ती दमली असेल म्हणजे.
ती कामाला गेली ती कुठं?
मग दमली असेल, त्याला काय होतं, थोडंफार काहीतरी ऍडजस्टमेंट करून घ्यायला पाहिजे मित्रांनो. अशी सासू नसावा मला असं वाटतं.
म्हणजे काम करून येऊन पुन्हा स्वयंपाक करायला पाहिजे, अशी सासू नसायला पाहिजे.
मग सासूने मदत केली पाहिजे, उलट स्वतःला काम करावला, उलट म्हणलं पाहिजे मी चपात्या करते, मी चपात्या करते तू.
हा सर, खूप बाजूला. हे बघा, आता मी दुधाचं पाकिट आणलं, आता दूध खाली केलं, गरम केलं आणि आता चहा बनवायचा आहे. आणि स्वयंपाक कधी व्हायचा विचार करा आता तुम्ही.
लाईट नव्हती, लाईट गेली होती.
हो.
लाईट गेली होती मित्रांनो, म्हणून मी व्हिडिओ पण नाही काढला. आता डायरेक्ट व्हिडिओ सुरू केला. दिवसभर मी बी कामच करीत होतो, मी बी कामच केलेलं आहे. पण मम्मी ना आपल्या कामाची कदरच नाही, इज्जतीच नाही.
स्वयं तू तर पोळ्या करून ठेवायचं ना.
हा,
लाईट नव्हती तर आपल्या इथे चार्जिंगचा लाईट आहे.
तो बी बंद पडा होता.
तुझ्यामुळे बंद पाडा असेल,
मी काय केलं,
बंद पाडा असेल.
माझा काहीच संबंध नाही, मी लांब लांबपर्यंत संबंध नाही. मी आज भरपूर सारं काम करून आलेलो आहे. माझा आवाज तुम्हाला कळत असेल ना, आवाजावरून माझं सगळं संतुलन बिघडलं.
नीट वांगे भाजते, काळे होते ते. नाही पण हे
बिन जॅकेट घालतो, तुम्ही बिन जॅकेट घाला. उलट झालं काय की. हेच आहे गरीबाचं जॅकेट, नवीन काही दिसणार नाही तुम्हाला. हे बघा, हे एवढं जाड आहे म्हणून याच्यात काही थंडी वाजत नाही, म्हणून मी घालतो. शिवानी तर काही जॅकेट घालीत नाही, कारण शिवानीला थंडी वाजत नाही. मला लई थंडी वाजती, 6च्या 4च्या नंतरच मला थंडी वाजणं चालू होते. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला SUBSCRIBE करा आणि व्हिडिओला लाईक करा. या डबल टोपी डबल जॅकेट. कसं वाटतंय आता? हा, भारी वाटतंय की नाही बघा, सगळं डबल डबल. आता थंडी वाजणार नाही मला.
2,000 years later.
मध्ये हे चमचे स्वागत आहे. काय झालं मम्मी?
सर खूप बाजू
मम्मी खूप टेन्शन मध्ये आहे मित्रांनो, तुम्हाला काय सांगू मी, कारण आज फुल शिवानीवर फायरिंग चालू आहे.
पप्पा, ते दोन वांगे
शिवानीला येत नाही म्हणून स्वयंपाक
ते का
येत नाही म्हणून
गप्पा गप्पा वांगे ठेवले आणि ते हे केलं नीट भाजताच येत नाही तिला वांगे.
बरोबर नाही वाजली ती. मग आता
हे असं खूप हे असं झाले.
कुपोषित वांग होत वाटत,
नाही हो, ते किडका आहे मम्मी. ते बघा पप्पा, बघा बरं वांग कसं आहे,
कुपोषित वांग होत वाटतंय.
वांग कसं आहे बघा बरं.
लयच घाण दिसायला ते.
हे काय?
मग तुम्हाला सांगू का मित्रांनो, मम्मीला वांगी लय आवडते.
हे काय? हे
त्याच्यात ना प्रोटीन ना विटॅमिन ना काही पत्ता, पण ते मम्मीला वांगी लयच आवडते. कोंकण वांग लयच आवडतं आम्हाला. बस काय करायचं. आणि हे बघा, हे मॅडम इकडे भाकर करून राहिल्या.
बाकीचे वांगे संपले का तिथले?
मला एक काम समजत नाही शिवानी तुला
होय, वांगे संपले का?
आहेत ना, हे काय घेतले, हे काय घेतलं ना हो तीन,
यार वांगे दे हिला. एकच वांग आहे आता. हा संपले आता वांगे बी संपले मित्रांनो. आता एवढी गरिबी चालू आहे.
हे काय आहेत ना, हे बघा.
अयो 3 वांगे अजून कुठं काढ.
तिकडे ठेव, नीट भाजायला ठेव फुल गॅसवर.
हे बघा
सारखं फिरवायचं नाही त्याला, एक नाही
तळण ठेवू का? तळण ठेवू.
परत ठेव, कुठे ठेवले ते?
तळाला ठेवत असते का?
कुठे ठेवले ते? तव्यावरचे वांगे. वांगा तवा खायला यायचं.
हा, तू घडी घडी त्याला फिरू नको आता, एक साईडनेच भाजू देते.
बर बाजू.
बरं बाज बाबा म्हणती. हे बघा
वांगे भाजताय ना शिवण, तू कसं करावं तुला?
भाकर येते तुला गोल करतो.
मग मी काही नाही आता.
हा
भाकर करायला परफेक्ट आहे.
ते बांगड्या काढून भाकरी करते.
मग आता ते थोडं थोडं वाजत.
वाढ वाढ.
थडथड वाजत यात बर.
मग
थंडी बरं वाजत नाही तुला थडथड.
मला थंडी नाही.
हा कस करावं रे मम्मी?
बांगड्या.
अय कस करावं?
काय करावं सांगू आता?
हा मला मागं सारखं लागतं काय की अजून? हवाई शिवानी
हा,
किती वेळेस काय करावं बा?
आता याच्यामध्ये तू किती भाकर खाणार आहे?
मी भाकर नाही खात ना बाई, म्हणून तर मी व्हिडिओ चालू केला.
जेवण मग काय करते?
हात पाय जाळशील तशी.
मॉडर्न भाऊ, मॉडर्न सोल्युशन.
काय करते मग अजून?
हे बघा
हा,
कधी बी काय करायचं, वांगे एक साईडने भाजायचं.
आज कसं काय आठवण आली बाबा?
आता
एवढं काय पण आज मला समजून बरं.
म्हणजे तुझ्याकडे फोन तर पाहिजे.
मम्मी फायरिंग.
तुझ्याकडे फोन नसतो का, म्हणून नाही कॉल. हा,
हे बघा इकडे गुळ खाण्यात आले बिस्किटमध्ये.
यांचं ते वेगळं वेगळंच ताल आहे.
कोणता का
पापा मला द्या ना थोडंसं.
आता म्हणजे आमच्या दोघांचा
चला या गुळ खायला.
विश्वास काय माहिती का?
आज कशी बी करून एक भाकर खायची बघ, चपात्या नाही म्हणणार. आता इकडं काय बाजरीचं पीठ आहे, मला बाजरीची भाकर खायची आणि पप्पा तुझ्यावरची भाकर खा.
मी तुला का तू हे कर ना, तेवढंच टाक नुसतं लगेच येतं.
तुम्हाला माहिती नाही यार, मी खात नाही.
काय होत नाही एखाद दिवशी खाल्लं तर.
त्यांना काय माहिती, त्यांना माहितच नाही.
बळजबरीचं काय काय पापा द्या ना थोडंसं मला.
हा, अगं त्यांना माहितच नव्हतं माहिती का?
एवढा मोठा कशाला आणून थोडं आपण खायसाठीच ना, जपून थोडी ठेवायचं.
बस
द्या ना.
नाही का, मस्त ते मराठी सॉन्ग आहे ना, भारी वाटत.
बस,
बरं चालतंय,
मला लागेल.
हम्म.
काही नाही होत, मला आवडतं.
सेंड सेंड करू का? हा,
हे बघा, बळजबरीचा कायदा चालू आहे माझ्यावरती. हा माझ्यावरती अन्याय आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये मला कळवा. आणि चॅनलवरती जे नवीन असेल त्यांनी SUBSCRIBE करा व्हिडिओला आणि लाईकसुद्धा. थोड्या थोड्या चालू चला.
बर बर.
भारी गुळ आवडतो मला.
काय नाही मग.
त्यात तिखट टाक ना मम्मी, शेजवान चटणी टाकते का त्याच्यात? भारी लागेल.
अर्ध्या भाकरी पोट
<laughs> मम्मी शेजवान चटणी भारी लागते त्याच्यात.
पप्पा, ही भाकरी चांगली लागली ती.
हा
कोणती पप्पा ती?
ए शिवानी,
शिवानी मसाल्याचा डबा दे ना.
काय?
शेजवान चटणी,
तर ठेचा टाकायचंय.
नको नको नको.
ठेचा नको, लाल चटणी.
शेजवान चटणी टाकून भरीत खाती का तू?
नाही ना रे, तुझ्या
बोल बोल पुढं काय तुझ्या काय
बापाने खाल्लं होतं का शेजवान चटणी टाकून?
मा बाप इकडंच आहे. काहीतरी इज्जत द्या रे माणसाला, एकामेकाला इज्जत दोघे तो इज्जत मिळेल. अरे बाप, एवढं लाल.
मला असंच आवडतं.
मित्रांनो, आज तुम्हाला उद्या व्हिडिओ बघायला भेटू शकतो, नाही भेटू शकतो, त्यामुळे तुम्ही आजच SUBSCRIBE करून घ्या चॅनलला. <laughs> लाईक करा, आजच लाईक करा. काय करायचं, एकदा SUBSCRIBE करा म्हणजे माझी इच्छा पूर्ण करा. कारण मला ते लई डेंजर वाटू राहिलं आता. एक हे बघ आहे का, अरे बाप मम्मी एवढं
तिखट बी नाही लागत ते.
खबर तुम्ही
खाबर काय खाबर.
खाते मी.
तुम्हाला नाही हो, तुम्ही खाता.
आणि त्या बेच्या बाजरीच्या भाकरीनी त्या दिवशी पप्पाला किती त्रास झाला.
पप्पाला नाही खायच्या
पप्पा नाही
मग
त्या, आम्हाला
द्यायची.
मग
खायच्यात.
मी नाही खाणार बरं.
ज्याची त्याची आपली आपली आवड.
तुम्हाला नाही खायचं आहे असं नाही करायचं. असं काय आहे निवळ,
तसंच असतं.
लयच अवघड काम आहे यार तुमचं. शी, त्याला जे आवडतं ते आवडतं म्हणजे तुम्हाला, तुला नाही कळत चपात्या करायच्या,
ज्याला जे आवडते ते ते खायचं.
हा
तुला नाही कळत चपात्या करायच्या.
सारखे चपातीच खावा का?
आता टायमावर सगळ्यांनी चपात्याच आहे. एकाला चपात्या, एकाला बाजरीच्या भाकरी, एकाला ज्वारीच्या भाकरी. कोण शिकले?
पण मी खात नाही ना, तुला माहित नाही का?
गप तू खा, आज खावंच लागेल एक तरी.
20 वर्षापासून खातो का मी कधी? 20 खायच्या
नको खाऊ, 20 वर्षापासून नाही खाल्लं, आता खाय.
26 वर्षापासून मी कधी भाकरीला हात नाही लावला. 25 वर्षापासून.
त्याच्यामुळे तू ला
शादी और बर्बादी.
<laughs> मग 25 वर्षापासून मी कधी भाकरीला हात नाही लावला, तुम्ही माझ्या पुढे एवढ्या मोठ्या भाकरी मांडल्या.
मी दूध भाकर खाते आता.
काय वाटतं यार तुम्हाला?
ना
अरे पण मला नाही जात ना भाकर.
तरी खायची बळच खायची.
एक काम कर, थांब शिवानी, तू शांत बस. एक ताट घे आणि त्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्याला चपात्या आहे का मला सांगायचं.
आज भीक मागाशी किती कोणी सरळ सरळ
मग आता ये हे बाय, मला बाजरीची भाकर खायची, पप्पाला ज्वारीची खायची, आणि तुला चपात्या खायच्या. मग ती काय, आणि शिवानीला काहीच नसतं खायचं.
एक तर आल्यानंतर तिने करायला पाहिजे चपात्या, पण तिने नाही केल्या.
ती उपाशी मॅटर ती.
आता
लाईट नव्हती ना,
मी पण
मी असंच उपाशीच झोपन, मला काय करा. लाईट नव्हती म्हणजे मायावर काहून अत्याचार करायला लागला तू?
झोप तू. काय अत्याचार आहे?
हो अत्याचार मध्ये
मग
ज्वारीची भाकर चांगली असती खाल्लेली, बाजरीची पण चांगली असती, ज्वारीची बी चांगली असती.
पण तुला माहित नाही का मी 25 वर्ष झाले खातच नाही.
तू मला सांगूच नको 25 वर्षापासून काय तर.
मग
आता आजपासून नियम वेगळा आहे. 25 वर्षाचा नियम वेगळा. 25 वर्षाचा होता, 25 वर्षापासून तू माझ्या हाताखाली होता, आता तू शिवानीच्या हाताखाली गेलेला आहे. बघ आता तू शिवानी बघ, त्या नवऱ्याला आवडतं नाही.
मी बाहेर जाऊन खाईन, बाहेर जाऊन खाईन, बाहेर बाहेर जाऊन खाईन बाहेर.
जा ना जा ना हो,
काल कसं गेलतो रात्री तसंच बाहेर जाईल.
तू काय खायला गेलं तर काय पान
जा जा.
काय
खायला पळतो?
काल तरी त्या रोहननी दरवाजा उघडीला. आज मी नाही आणि पप्पा नाही उघडणार आणि मम्मी नाही.
मग माझ्याकडे चावी नाही काय?
तुमच्याकडे चावीसली वरच्या कधीच थोडी चावी.
वरची कडी लावली आम्ही.
तुम्ही 3 काड्या लावा नाही 4 लावा, दरवाजा तोडून आतमध्ये घुसन मी.
तिन्ही काड्या लावायचं दरवाजा तोडून रात्रभर थंडीने बसावं लागतं.
हां, बाहेर जाऊन झोपन मी वरती पालंग टाकलेलं, तुला माहित नाही का वरची चावीचा?
वरती जाऊन जाऊ पण
मग
दिवस बाप्पा एक दिवस भाकर खाल्ली तर काय बिघडतं का बरं?
आम्ही खावाच लागे ना.
आता हे वेगळं पीठ मळा, पुन्हा वेगळ्या चपात्या करा.
वेगळं वेगळं पीठ पाना.
मग काय
लयच आवड काम आहे यार तुम्ही.
खावं लागेल तुम्हाला
शिवानी बस झालं ना 4 भाकरी, तुम्ही किती खाणार तिघ जण?
पण त्या बाजरीच्या भाकरी पप्पाला जमत नाही, ज्वारीच्या भाकरीने पप्पाला त्रास होतो, पप्पाला नाही आवडत.
घ्या भाकरी. नाही आज
ज्वारीच्या.
त्या कोणत्याच भाकरीने त्यांना भाकरीने त्रास होतो.
नाही खाते, ज्वारीची खाते
त्या दिवशी जळजळ झालती. नाही नाही, ज्वारीच्या भाकरीने झालती त्या दिवशी.
नाही मग.
होतं दोन्ही भाकरीने होतं. आम्ही तो <coughs> मग आम्हाला पाहिजे ना पण चपात्या.
तुझे पप्पा काय फॉरेन आलेले का तेव्हा त्यांना भाकरी जमत नाही? होय.
तुम्हालाच खायची म्हणा ना, त्यांचं नाव खाली कशाला दाबता?
दप्ता दप्ता त्यांच्या नावाखाली दप्ता.
हे या भाकरी करा आता. पण मीठ टाकायचं हा भाकरीला.
टाकलेले पाणी.
इलायची एका एका वराठीच्या भाकऱ्या करायला इथं बसल्या बसल्या आता दुसऱ्याच्या आयुष्याला फार ग्रहण लावणं चालू आहे. मम्मी चपाती दे ना यार.
मस्त दूध बाजरीची भाकर चुरून खाल्ली तर काय मजा आहे माहिती, ठेसा लावून
खाय ना मग तू खाऊन.
गरमी असते, चांगली असते.
गरमी जाईल थंडी वाजायला लागली मरणाची.
लय स्ट्रॉंग होता ना तुम्ही माहिती का?
मग
माहिती का?
बाजरीची भाकर
आता मस्त घट दूध
आधी तू जेवण कर, नंतर मला स्ट्रॉंग कर.
खरं.
मग
खाऊ का मी दूध भाकर?
तुमच्या तुम्हाला तुमची फक्त बॉडी दिसते, तुमच्यात ताकद थोडी आहे.
काय बाबा. माझ्या ताकद नाही, तुझ्या ताकद नाही, जाऊ दे आता.
हिच्यात तर लई ताकद आहे. उपाशी राहून.
लुकड्या माणसात जास्त ताकद असते.
काही बी फेकाफेकी नको करू आता, व्हिडिओ चालू आहे.
फेकाफेकीचा काय विषय?
जाऊ दे आता,
खरं पप्पाला विचार, पप्पा लुकडे तर मी पण लुकडे.
चला जाऊ द्या. मला मला तुमची बगबग आवडायची ऐकायची नाही, मला ते ऐकायचं नाही आता.
दूध भाकर खाता का पण?
मला तुम्ही चपाती करून द्या तरच मी जेवणार, नाही तर मी जेवणार नाही.
बाप अवघडच झालं आता.
समजलं?
तोंडात हाणून घ्यायला कोण नाही राहिलं.
तू डायरेक्ट तू मुंबईला जाय, आजीला म्हणा चपात्या करून दी, तू आजी देईन 12 वाजता चपात्या करून.
चपात्या करून इकडे या, जेवण करून
ती तर देतेच मला, ती कधी नाहीच म्हणली नाही मला चपात्या.
ती देते ना मग तिच्याकडे.
चपात्या जेवण
ती मला कधीच नाही म्हणली नाही चपात्या करायच्या.
आजीच्या लाडाने वायाला गेलं पोरग.
हं. कधीच कधीच मला नाही म्हणली नाही ती.
जेवण करून इकडे या.
12ला काही 1ला पण जेवाय दिलेलं आहे मला तिने.
जेवण भाकर जेवण.
तुमच्या भाकरीपायी मला उपाशी मारायची आज टाईम आला माझ्यावर. मा टाईम आहे आता, ही वेळ आहे ती निघून जाईन माझ्यावर. मायावर वेळ निघून जाईन ती, माहिती आहे का? लय अवघड काम, परिस्थिती लय बेकार आणली तुम्ही माझ्यावर. तुम्ही देणार आहे का कसं करणार?
माझ्या बायकोला बिंग ते चक्रा येतात पडती तिलाच.
मग मी हे कंप्लेंट करणार आहे तिकडं सासरवाडीला कंप्लेंट करणार आहे, म्हणणार आहे बळजबरी भाकर चाळल्या आपलं चारल्या.
कोणावर?
<laughs> चला आता थोड्या वेळात भेटतो तुम्हाला, बघू आपलं काय आहे पुढे चालून काय होतं.
नीट बोलता ये ना, थंडीने जीभ वाळायला लागली.
चला चपाती झालं तेच खाणार आहे आता मी. यांनी काय केलं, यांना मुद्दाम मला छेडायचं होतं म्हणून लोक यांनी सगळ्यांनी त्या भाकर मला दाखवल्या आणि मला भाकर आवडत नाही, तुम्हाला खरं सांगतो. कमीत कमी 25 वर्षापासून मी खाल्लं नाही.
बेसन करायचं का आता?
फक्त लास्ट तुम्ही ते रायगड वगैरेचा व्हिडिओ बघितला असेल ना, तेव्हा मी बेसन आणि भाकर ट्राय केलं, तरी मी अर्धीच भाकर खाल्ली होती. मी खात नाही, मला नाही जमत ती, मला आवडत नाही.
दूध आहे.
चला भेटू आपण उद्या. Bye bye, take care, good night. थंडी वाजती तर एकदम पॅक राहा, स्वस्त राहा, चांगले राहा, थंडीचे सेफ राहा. पहिली गोष्ट मस्तपैकी चाल म्हणजे रात्रीच्या उशिरा लवकर बाहेर जाऊ नका, थंडीचा त्रास होईल, तब्येत खराब होईल, असं काही काम करू नका.
हो.
चला भेटू आपण. जय शिवराय, जय शंभूराय, जय महाराष्ट्र. Good night. चला परत आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू.